बापरे, रिंकूचे चार चार मिस कॉल. काय म्हणते गडे हे आता? काही काम असन तिले, त्याच्यानं मले फोनावर फोन फोनावर फोन लावून राहिले. कालपासून मी म्हणून राहिली फोन लावतो रिंकूले, फोन लावतो रिंकूले, पण राहूनच राहिलं, टाईमच नाही भेटत. संध्याकाळी तिथं आरतीले जाव तर तिकडेच उशीर होऊन जाते, गोष्टी गोष्टी गोष्टीच चालू राहते. आणि तिकून घरी या तर जेवण करा आणि झोपून राहा, टाईमच नाही भेटत. आता मस्त फोन लावतो मी, आता टाईमच आहे माझ्याजवळ, कामही झाले, जेवण खावणही झालं आणि आरतीही झाली. आता फोन लावतो आणि बोलून घेतो शांततेनं. म्हणत असन आईले फोन लावा तर फोन नाही उचलत, लय बिझी झाली म्हणत असन आई. हॅलो, हा आई बोल. हा बोल ना बाई रिंकू, काय चालू आहे? काही नाही आई, आता आरतीची तयारी चालू आहे, आरती करतो म्हटलं. हा काय भवाचीच आहे काय आरती? हो भवाचीच आहे ना, आता करतो, आता येवाच आहे ना हे माय आजूबाजूचे. अच्छा अच्छा, तू या मैत्रिणी? हो माया मैत्रिणी येवायचं आहे तर त्याची वाट पाहतो, ते आले म्हणजे करतो आरती चालू. अन तुले तर म्हटलं होतं ये आई ये आई, रात्रभरासाठीच ये पण ये, तर तू तर आलीच नाही. हा पोरीच्या घरी येवाले टाईम नाही तुले. अव तसं नाही आहे, आता तुनं वेळेवर सांगितलं मले. हा वेळेवर जमते काय? आता इकडे गावातच मंडळाची गणपती आहे आणि मग कशी काय येऊ मी? हा येतं काय होते, आ एका दिवसासाठी टाईम नाही आहे काय तुझ्याजवळ? काल मस्त महालक्ष्मीचं जेवण होतं आ माया घरी, येवायला नाही पाहिजे होतं तुनं. सकाळी बसली असती मस्त, रात्रभर मुक्काम केला असता, आज मग विसर्जन गी करून संध्याकाळपर्यंत घरी जाणं होत होतं. लागतेच किती टाइम गावाले जाले, आ 2 घंट्यात तर बसतो तू घरी. अन आली नाही, सगळे म्हणे तू आई नाही आली काय, तुझी वहिनी नाही आली काय, अशी करतं मग तू. हो हो जमत गिमत होतं, पण तू वेळेवर सांगतो, पहिलेच नाही सांगितलं तू ना की ह्या वर्षी मी महालक्ष्मी बसवतो का काही म्हणून. हा तशी मी तयारीत नाही राहिली असती काय नाही तर काय होते मग वेळेवर सांगितलं तर. आता माय बी पक्क पक्क नाही होतं, आता माया आजूबाजूच्या बसवते तर त्या म्हणते चांगलं आहे चांगलं आहे रिंकू, तूही बसव, तूही बसून घे. तर मी म्हटलं चाल गड्या मी बसून घेतो म्हटलं, आणि चांगलंही वाटते आपल्या घरी महालक्ष्मी हे ते राहते तर, म्हणून मी वेळेवर सांगितलं मग. बरं जाऊ दे, ह्या वर्षी करून टाक तू कसंही तुझ्या मतानं, पुढच्या वर्षी येईन मी. आता मला माहीत राहीन ना तुझ्या घरी महालक्ष्मी बसते म्हणून. आता पुढच्या वर्षी मी, तुझी वहिनी, मावशी आम्ही येईन दोघी तिघी जणी मस्त. हा आता पुढच्या वर्षीची वाट पाहू मी. हा लवकर येते काय? हा आता मी पुढच्या वर्षीची वाट पाहतो ना. हाव ना तर. अव रागी नको मानू, पण खरंच सांगतो ह्या वर्षी नाही जमलं येणं, पण पुढच्या वर्षी मी तयारीतच राहीन ना. गावात बी यायले सांगून ठेवन का 2-3 दिवस मी हाय नाही बा, तर तुम्ही इकडे पाहून घे जा, सांभाळून घे जा, मी चालली म्हणून माझ्या पोरीच्या गावाले. ह्या वर्षी करून टाकतो कसंही साधं सुद्धा करून टाक काय, आता करूनच राहिली मी.
रिंकू, अ रिंकू.
अमाय, आल्या गड्या ह्या. आई, लावतो म्हटलं थोड्या वेळानं फोन, आता मी आरती वारती करून घेतो. बरं बरं, करून घे, शांततेनं करून घे. कामं गिमं झाले म्हणजे लावजो मग आरामात फोन, जेव्हा तुला टाइम भेटन तेव्हा. हो, मला तर टाइमच भेटते, पण तुले टाइम नाही भेटत ना फोन उचलाले. हा, 4-5 वेळा फोन लावा लागते तुले. नाही हो, तसं नाही आहे, मी तिकडे आरती करायला गेली होती ना मंडळाच्या गणपतीजवळ, त्याच्यानं फोन नाही उचलला, फोन घरी होता. आता घरीच आहे ना मी, दिवसभर घरीच आहे. लाव ना तू कधी फोन लाव, फोन माझ्याच जवळ आहे. बरं ठीक आहे, मग ठेवतो फोन. हो हो, ठेव मग.
बाई रिंकू, आता आरती गिरती झाली तर वाच म्हटलं मग कथा. हा, वाचून घे.
बरं ठीक आहे ना काकू, मी तेच म्हणत होती, आता आरती गिरती झाली आपली, आता कथा वाचून घेतो नाही काय, आणि मग कथा वाचून झाल्यावर जेवण करून घेऊ आपण.
नाही तर काय मग, आता घरच्या घरी आहे तर कोणाची तर वाट पाहा नाही लागत. हा, आता आपण आहे ना चौघी पाच जणी, वाचून घे कथा.
बरं, तर शांततेनं ऐका मग ज्येष्ठा गौरीची कथा. एका गावामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुले देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्यांची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौरी आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावण घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो.
पण आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घाटल्याचे सामान घेऊन या, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला, तितक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली. तेव्हा तिनं सांगितलं की ती देखील एकटीच राहते. जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती आपल्या नवऱ्यासोबत. एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावा म्हणून ती आत गेली.
आणि आंबिलाकरिता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका मला नाऊ घालायला सांग, घावन घातलं कर, नाही म्हणू नको. लगेचच ब्राह्मण तसाच उठला, तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला नाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली, खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू अन खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं. त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या. तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोस्ती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागोर म्हणतात ती मीच. मला आज पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावण गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाशिनींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय्य सुख मिळेल. अशी आहे मग आपली ज्येष्ठा गौरीची कथा. मस्त वाचली वहिनी तुम्ही ज्येष्ठा गौरीची कथा. आणि तुम्ही पण सांगा कशी वाटली तुम्हाला ज्येष्ठा गौरीची कथा. कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा.
बाई रिंकू, आता सगळेले प्रसाद देऊन दे ना. आ प्रसाद वाटून दे सगळेले, मग जेवणा खावणाचं होत राहते आरामात.
हो.